Maruti Vishnu Kakade.
विधानसभेच्या निवडणुका आहेत, काय वाटतं आमदार कसा पाहिजे?
आमदार कार्यक्षम पाहिजे, सर्व जनतेला बरोबर घेऊन जाणारा पाहिजे, तो सर्वसामान्याकडे त्यांनी लक्ष पुरवलं पाहिजे. नुसतं स्वतःच हे करून काय उपयोग आहे त्याचा?
आता अनेक जण विधानसभेच्या रिंगणात आहेत, काय वाटतंय कोण काम करू शकतो, सर्वांना सोबत घेऊन जाऊ शकतो?
अहो, आता सत्यशील दादा शेरकर आहे, हे सहकारातले एक मोठे तरुण उमदे आहेत, बरोबर घेऊन जाऊ शकतील सगळ्यांना, कारण त्यांना जाणीव आहे सहकाराची, लोकांची.
आता अनेक उमेदवार रिंगणात आहेत, विद्यमान आमदार आहेत, ताई आहेत, आपल्या गावचे उमेदवार आहेत, तरी सत्यशील दादाच का?
हो. हा,
तरी तुम्ही म्हणताय की सत्यशील दादांना
नाही आहे ना, बरोबर आहे ना. शेवटी लोकांची जी भावना आहे, लोकांच्या श्रद्धेवर सगळं अवलंबून आहे ना. प्रत्येकजण प्रत्येक याच्यामध्ये तयार झालेला आहे आणि तो जो पूर्ण लोकांना सहानुभूती देईल किंवा लोकांना बरोबर घेऊन जाईल त्यांना तो त्यांना विजय करणारच ना.
आता आपण बघतोय की राज्यात अनेक फोडाफोडीचं राजकारण झालं, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, याच्याकडे कसं बघतात?
याच्याकडे पाहता म्हणजे आम्ही पहिल्यापासून पवार साहेबांच्या याच्यामध्ये जे आलेलो आहे, कारण प्रत्येक जण शेतकरी वर्गातला या पवार साहेबांनी शेतकऱ्यांना जे दिलं की आतापर्यंत कोणी नाही दिलं,
त्याच्यामुळं यांच्यासोबत उभं राहायचं.
हो
मतदार उभे राहतील का सत्यशील दादांसोबत?
हो, 100% राहतील सत्यशील दादा बरोबर.
दादा, आपलं नाव काय?
माझं अमीन युनुस तांडेल.
विधानसभेच्या निवडणुका आहेत, काय आमदार कसा पाहिजे?
जुन्नर तालुक्यात विधानसभा निवडणूक चालू आहे. याच्या ठिकाणी एक आमदार असा पाहिजे की तो सर्व प्रश्न मार्गी लावले पाहिजे, काही कामं असतील ते पूर्ण केले पाहिजे, सर्व जाती धर्म एक समान मानले पाहिजे, असा आमदार पाहिजे.
कोण वाटतं असं? अनेक जण उभे आहेत, अतुल बेनके आहेत, सत्यशील दादा आहेत, शरद दादा आहेत, ताई आहेत, काय वाटतं?
सत्यशील दादा पवार साहेबांचे सत्यशील दादा निवडून येते असं वाटतं.
काय वाटतं सत्यशील दादा?
नाही, पवार साहेबांमुळं सत्यशील दादा येते.
पवार साहेब आपल्या गावचे उमेदवार उभे आहेत, तरी ते म्हणतात की सत्यशील दादा निवडून येतील.
हा, पवार साहेबांमुळं.
आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, काय वाटतं?
सत्यशील दादा शेरकर हे बहुमताने निवडून येणार.
सत्यशील दादाच का? इतरांनी अनेक काम केलेली आहेत.
नाही, आता नवीन चेहरा आहे ना, आम्हाला आता नवीन चेहरा हवा आहे.
नवीन चेहरा द्यायचा का काम करणार माणूस द्यायचा?
नाही, नवीन चेहरा काम करणारच आहे ना, कोणी आलं तरी सत्यशील दादा आता नवीन चेहरा आहे, काम करणारच आहे.
अगोदर विद्यमान आमदार अतुल बेनके अनेक कामं केलेली आहेत, आपल्या गावचे उमेदवार आहेत, ताई आहेत, अनेक उमेदवार रिंगणात आहेत, तरी सत्यशील दादाच का?
सत्यशील दादांचं कामही चांगलं आहे ना, कारखान्याच्या माध्यमातून सत्यशील दादांचं काम चांगलं आहे सगळ्यात.
कारखाना सांभाळणार, तालुका सांभाळते का?
हो, एक नंबर मध्ये तालुका सांभाळणार.
काय सांगा इतर मतदारांना?
हा.
काय आवाहन करा इतर मतदारांना?
नाही, सर्वांना एकच विनंती आहे, यंदा महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे. त्याच्या आणि सत्यशील दादांना तुतारीच्या चिन्हावर मतदान करा.
काय वाटतं, का महाविकास आघाडीचं सरकारच का आलं पाहिजे?
कारण आता हे राज्यात आपण पाहिलंय सगळं फोडाफोडी फोडाफोडी झाल्यामुळं सगळं महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे.
अवघड की या सरकारने अनेक योजना आणल्या, लोकांपर्यंत पोहोचवल्या.
महागाई किती वाढली आता, हा? सोयाबीनचे दर खाली आले, सगळ्या मालांचे दर खाली आले.
त्याच्यामुळे जुन्नर विधानसभेला बदल होईल असं मला वाटतं.
हो, 100% बदल होणार आणि नवीन चेहरा सत्यशील दादा शेरकरच येणार.
आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, रणधुमाळी सुरू झालेल्या आहेत. काय वाटतं, आमदार कसा पाहिजे, कोणकोणती कामं केली पाहिजे?
आमदार हा जनतेच्या मनातला पाहिजे. आमदाराने पूर्ण तालुक्याची काळजी घेतली गेली पाहिजे.
आता अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आमदार अतुल बेनके आहेत, सत्यशील दादा आहेत, आपल्या गावचे शरददादा आहेत, आशाताई आहेत. काय वाटतं, कोण कामं करू शकेल?
काम करणारे सगळेच आहे, पण मला वाटतं नवीन चेहरा म्हणून सत्यशील दादा असावे.
सतीश दादाच का?
सत्यशील दादा पवार साहेबांचा विचाराचा कार्यकर्ता आहे आणि त्याला पहिली संधी आहे, संधीचं सोनं करू शकतात दादा.
अहो पाहतो की विद्यमान आमदारांनी अनेक विकास कामं केलेली आहेत, तरी तुम्ही म्हणता की सतीश दादा?
नवीन चेहऱ्याला संधी असावी.
नवीन चेहरा म्हणून काम करायला द्यायचं की जो काम करतो त्याला निवडून द्यायचं?
नवीनांना पण संधी पाहिजे ना काम करायची या तालुक्यामध्ये.
सतीश दादा काम करतो असं वाटतं का?
हो, नक्कीच.
कोणकोणती कामं आहेत ती व्हायला पाहिजे?
तालुक्यामध्ये खूप विषय असे होण्यासारखे आणि दादा ते करतील, मला अशी खात्री आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला खात्री आहे?
दादांनी इतकी वर्ष कारखान्याची धुरा खूप चांगली सांभाळलेली आहे. त्याच्या माध्यमातून नक्कीच पुढची कामं दादा अतिशय चांगली करतील.
आपल्या गावचे उमेदवार आहेत, तरी तुम्ही म्हणता की सतीश दादा का?
हो, आहेत ना शरद दादा.
त्यांना एकदा संधी दिली गावाने.
एकदा संधी दिलेली आहे दादांना, पण या वेळेला सत्यशील दादांना नक्कीच संधी भेटेल.
अतुल बेनकेंनी कोट्यावधीचे विकास कामं केलेली आहेत.
हो, केलेली आहेत ना, पण नवीन चेहरा पाहिजे तालुक्याला.
नवीन चेहरा कशासाठी पाहिजे?
तालुक्याला नवीन चेहरा पाहिजे, नवीन संधी पाहिजे या वेळेला.
काम करताय?
हो, नक्कीच काम करणार सत्यशील दादा.
यापूर्वी काही कामं केली का सतीश दादा?
त्यांनी या इथून माग कारखाना अतिशय व्यवस्थित सांभाळलेला आहे. त्यांनी कारखान्याच्या माध्यमातून इथले शेतकरी सगळे खुश आहे.
कारखाना सांभाळलाय म्हणजे तालुका सांभाळतील का?
हो, नक्कीच नक्कीच. पवार साहेबांचा हात त्यांच्या पाठीशी आहे आणि ते खूप चांगला तालुका सांभाळतील.
काय नाव आपलं?
ओमकार बाळसराफ.
सध्या विधानसभेच्या निवडणुका आहे, तरुणांना कसा आमदार पाहिजे?
तरुणांना कसा आमदार पाहिजे म्हणजे माझ्या वैयक्तिक सांगतो मी आता थोडक्यात. तरुणांना अशा पद्धतीने जो की बाबा तालुक्याचं प्रतिनिधित्व चांगल्या प्रकारे करेल, जास्तीत जास्त रोजगार निर्माण करेल तालुक्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट बघितलं गेलं तर मी माझ्या वैयक्तिक सांगतो, तरुणांचं पण तेच धोरण आहे, पण मी माझं वैयक्तिक सांगतो थोडक्यात. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब म्हणजे पवार साहेबांच्या ज्या माध्यमातून तालुक्यामध्ये ज्या गोष्टी आल्या, तालुक्यामध्ये म्हणण्यापेक्षा अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी आल्या. आता तालुक्याचं सांगितलं तर धरणं, धरणं म्हणजे धरणं आपण एकतर शेती सगळे इथं जुन्नर म्हणलं ग्रामीण भाग आला आणि ग्रामीण भाग म्हणजे शेती आली. शेतीचा जो विकसित आहे भाग तो आदरणीय पवार साहेबांमुळे. आणि दुसरी गोष्ट त्या शेती म्हणल्यानंतर ऊस, ऊस आल्यानंतर सत्यशील दादा शेरकर म्हणजे तात्यासाहेबांच्या माध्यमातून जो कारखान्याची स्थापना झाली आणि स्थापना झाल्यानंतर हर हर प्रत्येक शेतकरी वर्ग हे शेती करायला लागले आणि ऊसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं. त्याच्या माध्यमातून लोकांना त्याचं उत्पन्न मिळायला लागलं आणि उत्पन्न मिळाल्यानंतर आज जी कुटुंब दिसतात, आज हे गाव सुजलाम सुफलाम दिसतंय, हे कारखान्याच्या माध्यमातून बोललं तर वावगं ठरणार नाही, माझ्या तरी वैयक्तिक मत आहे असं म्हणतो. आणि कसं आहे, हा जर विकास या कारखान्याच्या माध्यमातून दादांनी जर त्या दादांच्या कुटुंबांनी दादांनी जर एवढा विकास केला असेल तर मला असं वाटतं नक्कीच या तालुक्याचं त्यांना जर धोरा जर त्यांच्या हातात दिली तर तालुका पण सुजलाम सुफलाम अजून आता तर आहेच आहे, पण अजून सुजलाम सुफलाम व्हायला महाराष्ट्रामध्ये एक नंबरला यायला टाइम लागणार नाही. त्याच्यामुळे माझं तरी वैयक्तिक मत दादांनाच आहे.
आपण पाहतो की अनेक उमेदवार रिंगणात आहेत, विद्यमान आमदार आहेत, सत्यशील दादा आहेत, शरद दादा आहेत, आशाताई आहेत, असे अनेक उमेदवार रिंगणात आहेत. मग सत्यशील दादाच का?
आता तुम्ही जे म्हणताय ते मान्य, प्रत्येक जण उमेदवार आहेत रिंगणामध्ये, पण माझ्या मते कारण जे काय दिसतंय मला आजच्या घडीला काय पाहिजे आणि का परिवर्तन पाहिजे ते पण तुम्हाला कळलं असेल, मी काहीतरी गोष्टी सांगितल्या. तर आज तालुक्याच्या माध्यमातूनच एवढा विकास आहे, तर जर तालुक्याचे जर प्रतिनिधित्व त्यांना दिलं तर तुम्ही तर बघता तालुक्याची काळा पाळत व्हायला वेळ लागणार नाही.
आता विद्यमान आमदारांनी अनेक विकास कामं केलेली आहेत, त्याच्यावर तुम्ही समाधान नाही का?
तर बघा ज्याच्या ज्या त्या पद्धती, आता लोकप्रतिनिधी म्हणलं तर काम करणार आहे आणि काम करावंच लागणार आहे. मग जर 5 वर्ष आपण एखाद्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो तर त्या पद्धतीने आपण काम केलंच पाहिजे ना. पण मला असं मी असं म्हणत नाही कोणी काम केलं किंवा नाही केलं, मला त्याच्याबद्दल दुमत नाही, बट माझ्या पद्धतीने जे माझ्या व्हिजनने मी आमदार बघतो तर मला खास सत्यशील दादांमध्ये तो दिसतो आणि मी त्यांच्यासोबत आहे. आणि मीच म्हणण्यापेक्षा की सगळे युवा त्यांच्यासोबत आहे.
रामदास रखमा थोरात.
विधानसभेच्या निवडणुका आल्यात, आपण अनेक निवडणुका पाहिल्यात, काय वाटतं या निवडणुकीविषयी?
आता प्रत्येकाची जी कामं आहेत जे ते जे ते नियमाप्रमाणे ते कामं करतात. पण आता मतदार काय पूर्वीसारखा अडाणी राहिला नाही, प्रत्येकाला ज्याची त्याला अधिकार दिलेला आहे.